नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मनापासून स्वागत करतो. अलीकडे पुण्यातला घडलेला तो भीषण अपघात, अग्रवाल या प्रख्यात बिल्डरच्या कुटुंबातला वेदांत त्यानं उन्मत्त होऊन आणि दारू पिऊन घडवून आणलेला अपघात, त्यावर बोलण्यापूर्वी मला पुण्याविषयी नेमकं काही सांगायचं आहे. पुण्यातले कुटुंब अफलातून आहेत, बुद्धिमान आहेत, कर्तबगार आहेत. कुटुंबाच्या कुटुंब असे आहेत की त्यांनी सर्वोत्तम कामगिरी बजावली आहे. ते वेगवेगळ्या विषयात पारंगत आहेत, निष्णात आहेत. पण त्या पलीकडे पुणं तेवढंच बदमाश आहे, बदनाम आहे. म्हणजे पुण्याची एक बाजू सर्वोत्तम आहे, ते भारतातलं उत्तम शहर आहे, पण त्याची दुसरी बाजू तेवढीच धोकादायक आहे, लंगडी आहे. पुण्यात मोठ्या हौशेनं मायबाप आपल्या मुलांना विशेषतः शिकवायला पाठवतात. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून, भारतातल्या विविध प्रांतातून आणि जगातून देखील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी या पुण्यात शिकायला येतात, नोकरीनिमित्तानं येतात. पण आपल्या तरुण मुली या पुणे शहरात शिकायला किंवा नोकरीनिमित्तानं का पाठवतात? मायबाप ही रिस्क त्यांना नेमकं पुणं कसं माहीत आहे ते माहीत असूनही का घेतात? थोडक्यात काय, तर अचानक आलेली श्रीमंती आणि त्या श्रीमंतीतून या पद्धतीचं बिनधास्त लाईफ पुढल्या पिढीला तर आवडतंच, पण त्यांच्या मायबापांना देखील ते मनातून भावतं आणि तेच आपल्या मुलामुलींना तेथे जाण्यासाठी आणि हे असले उद्योग करण्यासाठी मला असं वाटतं प्रवृत्त करत असावेत. त्यांना माहिती आहे की पुण्यात गेल्यानंतर माझी तरणी मुलगी नक्की बिघडणार आहे. जेव्हा ती जाते तेव्हा ती नेमकी कशी असते आणि वर्षभरानं ती जेव्हा पुन्हा एकदा तिच्या आईवडिलांकडे येते तेव्हा त्यांनी नेमका बदल शोधला पाहिजे की आपली मुलगी नेमकी कशी आणि किती बिघडलेली आहे. कारण बिघडवणारी एक टोळी, मोठी टोळी या पुणे शहरात आहे. ती स्वतः बिघडलेली आहे आणि ती इतरांना बिघडवण्याचं काम करते. विशेष म्हणजे आपल्या या देशात मुक्त संचार असलेलं मुक्त असं शहर गोवा नाही, गोव्यापलीकडे वरचढ पुणे आहे. तिथे काहीही करता येतं, काहीही घडतं. तिथे ड्रग्ज, दारू, पब्स याचा मुक्त संचार आणि त्यातून पुण्यातली तरुण पिढी ते बुजुर्ग बहुसंख्य बिघडलेले आहेत, व्यसनाधीन आहेत आणि लैंगिक विकृतीनं देखील पछाडलेले आहेत. पुण्याबाहेरचे बहुसंख्य असंख्य अनेक बिघडलेले पुण्यात येऊन राहतात. नोकरीनिमित्तानं, शिक्षणानिमित्तानं ते येतात, मौज मजा करतात. मूळ पुणेकर देखील मोठ्या संख्येनं बिघडलेले, व्यसनी, व्यसनाधीन. त्यामुळे बाहेरचे आणि मूळ पुणेकर या साऱ्यांचा बिघडलेला विकृत मिलाप म्हणजे पुणे शहर. तिथे टोळक्या टोळक्यानं सारं काही चालतं. म्हणजे अनेकदा असं वाटतं की पुण्यातली कौटुंबिक संस्कृती नाश पावते की काय, कारण जे अशा पद्धतीचे बेफाम जीवन जगणारे बहुसंख्य पुणेकर आहेत ते घरात कमी आणि रस्त्यावर अधिक असतात. हॉटेलांमधून ते हमखास असतात. ते बाहेर ठिकठिकाणी टोळक्यानं उभे असतात आणि त्यातल्या बहुतेकांचा उद्देश अजिबात चांगला नसतो. त्यातले बहुसंख्य स्त्री पुरुष त्यांचा बिघडण्याकडे आणि व्यसनांकडे कल असतो. मित्रांनो, पाश्चिमात्य देशात जसं मुलगा किंवा मुलगी वयात आल्यानंतर त्यांना पब संस्कृतीचे धडे घरातून मिळतात, तीच अवस्था किंवा त्याच पद्धतीचं वातावरण तुम्हाला पुण्यातून अनेक घरातून बघायला मिळेल. त्यामुळे आपली मुलगी जेव्हा वयात येते तेव्हा ती बाहेर पडताना पुण्यातली तिची आई तिला आठवण करून देते की पर्समध्ये कंडोम ठेवलं की नाही. मित्रांनो, एवढं हे पुणं रसातळाला चाललं आहे. तेथे पब संस्कृती किंवा ड्रग्ज याची जर तुम्ही माहिती घेतली तर ती भयावह आहे. मी तुम्हाला ड्रग्सच्या बाबतीमध्ये सांगितलं होतं की जे तरुण ड्रग्ज घेतात त्यांना विकृत पद्धतीनं सेक्स करण्यात आनंद मिळतो. नेमकी तीच अवस्था तरुणींची असते. त्या देखील ड्रग्ज घेतल्यानंतर सामूहिक पद्धतीनं लैंगिक भूक भागवण्यात अग्रेसर असतात आणि या पद्धतीच्या ड्रग्ज घेणाऱ्या, पब्समध्ये जाणाऱ्या, घोळक्यानं राहणाऱ्या, घोळक्यानं वावरणाऱ्या आणि घोळक्यानं सारं काही करणाऱ्या या पद्धतीच्या पुणेकरांची संख्या फार मोठी आहे. आणि त्यातूनच वेदांत अग्रवालसारखे बेधुंद तरुण, मस्तीखोर बापाचे या पद्धतीचे विकृत व्यसनी तरुण स्वतः बरबाद होतात आणि इतरांनाही बरबाद करून मोकळे होतात. काळा पैसा मिळवणाऱ्यांची फार मोठी गुंतवणूक मुंबई, पालघर, अलिबाग, ठाणे यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं पुण्यात आहे, पुणे जिल्ह्यात आहे. त्यामुळे जमिनींच्या व्यवहारातून आणि बाहेरून आलेल्या काळ्या पैशातून विशेषतः या देशातले नेते, शासकीय, प्रशासकीय, पोलीस अधिकारी, दलाल, व्यापारी या पद्धतीचे काळे पैसे मिळवणारे, मुबलक काळा पैसा मिळवणारे बहुतेकांची इन्व्हेस्टमेंट या पुण्यात आहे. त्यामुळेच ही पब संस्कृती फोफावलेली आहे. मी राज्यातल्या कुटुंबांना, कुटुंब व्यवस्थेला विनंती करतो, हात जोडून नम्र विनंती करतो की तुमची मुलं भलेही दोन इयत्ता कमी शिकतील, कदाचित त्यांना चार पैसे कमी मिळतील, पण कृपया तुमच्या मुलांना, विशेषतः मुलींना पुण्यात शिकायला किंवा नोकरीनिमित्तानं अजिबात पाठवू नका. पुण्यात जाण्यापूर्वी तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी किंवा तुमचं कुटुंब ज्या उत्तम संस्कारात लहानाचं मोठं झालेलं असतं, त्यानंतर हेच कुटुंब, हेच तरुण तरुणी अनेक व्यसनांच्या नादी लागतात, बिघडतात आणि अख्ख्या कुटुंबाला बर्बाद करून सोडतात. कुटुंबाचा नाश होतो. मित्रांनो, मी पुणेकरांना देखील विनंती करतो, किंबहुना त्यांच्याही मनात तो विचार येत असेल की याआधी किंवा आत्ता आत्तापर्यंत पुण्याबाहेरचे नोकरीनिमित्तानं किंवा विश शिकायला पुण्यात येतात. आता पुणेकर मंडळींना माझं आव्हान आहे की जर तुम्हाला तुमची पुढली पिढी व्यवस्थित घडवायची असेल तर तुमच्या पुढल्या पिढीला कृपया पुण्यात शिकायला ठेवू नका. नोकरीनिमित्तानं किंवा शिक्षणानिमित्तानं त्यांना बाहेर काढा. उत्तम शहरात पाठवून त्यांच्यावर चांगले संस्कार कसे घडतील त्याची काळजी घ्या. किंवा पुण्यात जे आजही अनेक सुसंस्कारित कुटुंब आहेत त्यांच्या सान्निध्यात तुमच्या मुला मुलींना, तुमच्या कुटुंब सदस्यांना कसं ठेवता येईल त्याची काळजी घ्या. मित्रांनो, वेदांत विशाल अग्रवाल हे प्रकरण वरकरणी दिसतं तेवढं सोपं नाही. विशाल अग्रवाल यांची अवस्था कानाला चावा घेणाऱ्या त्या मुलाच्या आईसारखी झालेली असेल की रजिस्टर्ड नसलेली पोर्शे गाडी विशाल अग्रवाल जेव्हा आपल्या नाबालिग मुलाला पबमध्ये जाण्यासाठी देतात आणि केवळ सतरा वर्ष वय असलेल्या आपल्या चिरंजीवांना ते पबमध्ये पाठवतात. थोडक्यात काय, तर विशालचे वडील सुरेंद्र अग्रवाल किंवा सुरेंद्र अग्रवाल यांचे उन्मत्त बांधकाम व्यावसायिक बंधू राम अग्रवाल, सुरेंद्रचा मुलगा विशाल आणि पुढली पिढी वेदांत. मित्रांनो, काळा पैसा मिळवणाऱ्यांचा केवळ वक्त चांगला असतो, अंत चांगला असूच शकत नाही. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे ज्या न्यायाधीशानं तातडीनं या वेदांत याला त्या बालसुधारगृहात न पाठवता बेल मंजूर केली, जामीन मंजूर केला, उद्या ही वेळ त्या न्यायाधीशाच्या कुटुंबावर देखील येऊ शकते. त्यामुळे न्यायाधीशांचा निर्णय नक्कीच चुकलेला आहे. दुसरं अत्यंत महत्त्वाची माहिती, कदाचित ती खोटी असू शकते, पोलिसांनी ती पडताळून बघावी, पण अनीस आणि अश्विनी ज्या पबमध्ये गेले होते, म्हणजे त्यांची देखील तीच वृत्ती, गेलेल्या लोकांबद्दल वाईट बोलू नये, पण बाहेरून आलेले मध्यमवर्गीय कुटुंबातले हे तरुण तरुणी रात्री अडीच वाजेपर्यंत पबमध्ये जाऊन धुडगूस घालतात.
हा असाच व्यसनांचा बाजार म्हणजे पुणे शहर. आणि अश्विन तसंच अनिस यांचं त्या पबमध्ये वेदांत आणि त्यांच्या मित्राशी वाजलं होतं का, काही भांडण झालं होतं का, आणि त्यानंतर ते जेव्हा बाहेर पडले तेव्हा त्यांचा दारूच्या नशेत असलेल्या वेदांत याने पाठलाग करून त्यांना ठार मारलं का, याची देखील नेमकी माहिती पोलिसांनी घेण्याची गरज आहे. मित्रांनो, मला वाईट वाटतं पुणे शहराचं, म्हणजे ज्याला काहीतरी घडण्याची घडवण्याची इच्छा असते तो नेमका व्यसनांच्या आहारी जातो, पब संस्कृतीला भुलतो, ड्रग्ज घेतो, व्यसनाधीन होतो, सिगारेट्स ओढतो, अनेक रात्र बाहेर असतो. अशी ही बिघडत चाललेली पुणे संस्कृती तुम्ही तुमच्या कुटुंबाला पुण्यात पाठवताना नक्की शंभर वेळा विचार करा. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.